Canal road hotel Ashwini या ठिकाणी आहोत. सकाळी सकाळी थंडीचं लोक चहाचा आस्वाद घेत आहेत आणि आपण हॉटेलच्या मालकालाच विचारू नेमकं वार्ड क्रमांक एक मध्ये काय वातावरण, काय म्हणतं, कसं आहे वार्ड क्रमांक एक मध्ये काय वातावरण?
वातावरण काय, राष्ट्रवादी.
राष्ट्रवादी कोणते दोन आहेत?
दोन, अक्षय भाई.
अक्षय भैया म्हणजे sharad pawar, राष्ट्रवादी काँग्रेस.
sharad pawar, राष्ट्रवादी.
अच्छा, का?
पण ते युवा युवा नेता आहे ना जरा, त्यामुळे युवा लोक जास्त पसंत आहेत.
अच्छा, त्यांच्या आई उभारलेल्या आहेत ना?
हा, त्यांच्या आई उभा राहिली.
अच्छा, नगराध्यक्ष म्हणून कोण बरं वाटतंय?
नगराध्यक्ष म्हणून आता ते सांगतात नाही बघा.
तरी मग अक्षय भैया सांगतील तेच नगराध्यक्ष का तुमच्या मनाचा वेगळा नगराध्यक्ष?
हा, बघू ना अक्षय भाई काय म्हणतात काय नाही.
बरं, डॉक्टर घुमरे एक डॉक्टर आहेत, त्यांना पण भाजपने उमेदवारी दिली नगराध्यक्ष म्हणून, आणि इकडून स्मिता वाघमारे आहेत आणि त्या ठिकाणून मुजीब यांच्या सासूबाई आहेत.
हा. हा.
नेमकं याच्यामध्ये तुम्हाला कोण वाटतंय?
आता एवढं काय आता लक्ष दिलं नाही, आता सांगितलं.
ठीक ठीक. काय काय विकास झाला मागच्या पाच वर्षामध्ये तुमच्या एरियात?
रोड झाला, नाले झाले.
कोणी केला आहे?
आता ते तर सांगतात नाही आता कोणी.
ठीक ठीक, हरकत नाही. नमस्कार, कसं आहे, काय म्हणताय तुमच्या वार्डातलं?
नमस्कार. चांगलं आहे. काय नाही, चांगलं आहे वार्डात.
नेमकं चांगलं कोणाच्या बाजू?
किशोर पिंगळे.
किशोर पिंगळे.
हा, नगराध्यक्ष म्हणून वाघमारे.
आणि वर नगराध्यक्ष म्हणून? अच्छा, किशोर पिंगळेच का?
हा, काय आमचे सोबतचे रोजचे आम्हाला वेळा काळाला साथ देणार आहे, त्यामुळं.
अच्छा, इथं काही जण चहा पित आहेत, आपण त्यांच्या बरोबर बसू. क्या बोल रहा इलेक्शन भाई?
इलेक्शन की तो हवा चालू है अभी बहुत.
ठंडी की भी हवा चालू है, दोनों भी चालू है.
हाँ, दोनों भी चालू.
ठंडी ने तो परेशान कर दिया सबको. क्या हवा कौन सी चालू है एग्जैक्टली? किधर से आ रही हवा?
हवा हवा तो अभी sharad pawar का तुतारी से आ रही.
अच्छा,
सबका बोलना ये है कि भैया ने न्याय दिए समाज को, संदीप भैया ने.
दो भैया. अच्छा
ये हवा चढ़ी देखो.
अच्छा, और नगर अध्यक्ष के लिए किसकी हवा चल रही?
विष्णु ताई, ये स्मिता ताई विष्णु वाघमारे.
अच्छा, और इधर नीचे में आपके नगर सेवक में?
नगर सेवक में तो आप कांटे की टक्कर है, आप देखते हैं.
किस में किस में टक्कर है?
अभी तो तुतारी और घड़ियाल में से अभी कमल का भी है, लेकिन आप बोलते नहीं आता आप क्या होगा आप.
हाँ। अच्छा, क्या बोलते भाई?
सब सांगू शकत नाही यंदा.
सांगू शकत नाही म्हणजे सगळा गोळ आहे.
घोळ आहे, सगळा घोळ आहे.
तरी पण तुमच्या डोक्यात काहीतरी असेल.
अं, घडीलमध्ये अरे ह्याच्यामध्ये होऊ शकतं टक्कर.
घडीमध्ये आणि
पिपाणीमध्ये नाही का, तुतारी दोघांमध्ये टक्कर होऊ शकते.
तुतारीमध्ये. कमळाचं काय?
कमळच काय सांगू शकत नाही, पण हे दोघांमध्ये शंभर टक्के डिसिजन निघाल.
अच्छा, घडी आणि तुतारी.
हा. तुतारी दोघांमध्ये.
कुठं नगरसेवक म्हणून का नगराध्यक्ष म्हणून?
नगर अध्यक्ष ती दोघांपैकी एक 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 लागणार आहे. ते घुमरेची बायको लागू शकते, घुमरे सरांची घुमरे सरांची बायको लागू शकते.
ते कमळ आहे.
हा, ती लागू शकते, सांगू शकत नाही. काम
आता तर तुम्ही म्हणले घड्याळ आणि तुतारीमध्ये पाहिजे.
नाही नाही ती घुमरे साहेबाचं थोडं व- वजन आहे नाही तर त्यामुळं सांगू शकत नाही. स्वभाव चांगला आहे, ते स्वभावामुळे टाकू शकते लोक, सहकार्य करते लोकांना ते.
काय म्हणते वार्ड क्रमांक एक मध्ये काय परिस्थिती आहे?
दोन्ही राष्ट्रवादीचं वातावरण चांगलं आहे.
हा, कमळाचं काय?
हा, कमळाचं नाही मला सांगता यायचं, पण यांचं चांगलं आहे.
अच्छा, नाही यांचं म्हणजे वार्डापुरतं चांगलं आहे का नगराध्यक्ष म्हणून पण चांगलं आहे?
नगराध्यक्ष आणि वार्डापर्यंत सुद्धा चांगला आहे.
अच्छा, तुम्ही दोन पक्ष म्हणताय ना, दोघांचं वातावरण मग मजबूत कोण आहे?
हो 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 मजबूत तर सध्या घडीचं वातावरण मजबूत दिसतं.
कारण काय असतं?
काय विकास, पालकमंत्री पालकमंत्री जिल्ह्याचे असल्यामुळे त्यांच्याकडून थोड्या अपेक्षा आहेत लोकांच्या.
नाही मग हा हो
हा, आमची अपेक्षा आहे की त्यांनी बारामतीचं सारखं बीडचा विकास करावा.
मग या विकासामध्ये yogesh kshirsagar पण होते ना परवापर्यंत?
होते, पण आता त्यांचं कशामध्ये बिघडलं, काय बिघडलं ते मोठा विषय, आपल्या लेवलचा विषय नाही तो.
नाही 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 मला ते नाही विचारायचं.
हा हा
या विकासाचा कुठेतरी फायदा yogesh kshirsagar यांना होईल?
हा विकासाचा फायदा त्यांना होईल ना, त्यांच्या आता गेलेल्या पक्षामधून, बीजेपीतून. आणि हे दोन्ही सत्तेतले पक्ष आहेत ना, दोन्ही आले तर लोकांसाठी आनंदच आहे ना. हा हो, नाही एकच येईल.
दोन्ही आले तर लोकांसाठी आनंद, पण दोन्ही कसे येत आणि एकदा होणार आहोत.
हा ना, पण आता आम्ही सर्वसामान्य मतदार काय सांगणार? हा.
निवडणूक काय म्हणते?
निष्ठावंत पक्ष सोडून आपापल्या सोयीसाठी इकडून तिकडे जातात.
कोण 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 सगळे
प्रभागामधील असतील, शहरातील असतील. यावेळेस गेल्या दहा पंधरा वर्षापासून जे निष्ठावंत कार्यकर्ते प्रभागातील नागरिकांच्या समस्या सोडवण्याचं काम करतात त्यांना प्रभागातील नागरिकांनी निवडून द्यावे ही कळकळीची विनंती.
कोण नाव
नवना मीना नवनाथ शिंदे, अजय जाधव शिवसेनेचे उमेदवार आहेत, त्यांना प्रचंड मताने विजय करून द्यावे.
आणि वर नगराध्यक्ष म्हणून?
नगराध्यक्ष आम्हाला नगराध्यक्ष सांगितलेलं नाही. आम्हाला फक्त आमचे जे दोन शिवसेनेचे कॅन्डिडेट त्यांचं त्यांच्यासाठीच आम्ही तेवढंच करणार काम.
पण नगराध्यक्ष म्हणून काहीच नाही का आता?
नगराध्यक्ष म्हणून नाही आहे काही, कारण आमच्या शिवसेना पक्षाने नगराध्यक्षाचा उमेदवार दिलेला नाही आहे.
तरी पण आता कोणाला तरी मतदान तर करावं लागेल.
आम्हाला तसं सांगितलेलंच नाही त्यामुळे. नाही का युवा नेते नवनाथ सुखदेव शिंदे हे गेल्या दहा वर्षापासून प्रभागातील सर्वसामान्यांचे जे प्रश्न आहेत, शहरातील प्रभागातील नाल्या असतील, रस्ते असतील, रक्तदान शिबिराच्या मार्फत लोकांना नाही का एक हजाराच्या जवळपास ब्लडचं नाही का एक लोकांना सहकार्य केलेलं आहे. तर हे ते ते ज्या पद्धतीने काम करतील त्यांचे ते म्हणतील त्याच पद्धतीने काम करणार आम्ही. हा प्रभाग क्रमांक एक हा जसा आहे तसा तर एकाच घरात आलटून पलटून एकाच घरात नगरसेवक दिला जातो. पण यावेळेची लढाई ही प्रस्थापितांच्या विरुद्ध विस्थापित म्हणून लढली जाणार.
आपण पाहतोय वार्ड नंबर एक आणि वार्ड नंबर नऊ हे चिटकूनच आहे, त्याच्यामुळं इकडचा मतदार चालता चालता ते शोधताना हे पण सापडतोय. आपल्याकडे वार्ड नंबर नऊचे काही मतदार आहेत, त्यांना आपण विचारू नेमकं काय वातावरण कसं आहे?
वार्ड नंबर नऊ मधून आमचे परम मित्र किशोरआप्पा पिंगळे उभा राहिलेले आहेत. अं, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष sharad pawar गट यांच्यामार्फत ते नगरसेवक पदासाठी उभा राहिले आणि नगराध्यक्ष पदासाठी आमचे परम मित्र विष्णुभैया वाघमारे यांचे पत्नी उभा राहिलेले आहेत. तर आम्ही एकमुखाने त्यांना निवडून आणण्याचा निर्धार निर्धार घेतलेला आहे. त्यामुळे आम्ही
नाही, तुमचे मित्र झाले, मित्र म्हणून वेगळं, नेता म्हणून नेमकं त्यांच्याकडून का अपेक्षा, काय अपेक्षा आणि त्यांनाच का निवडून जाईल?
एक सर्वसामान्य कुटुंबातला माणूस आहे आणि संदीप भैया यांनी त्यांना सर्वसामान्य माणसाला उमेदवारी दिलेली आहे. त्याच्यामुळं आणि सर्वसामान्य माणसाला तो कधीही उपलब्ध राहणार आहे. त्याच्यामुळं आम्ही त्यांच्या मागेच राहणार आहे.
तुम्हाला काय वाटतं?
तिन्ही तुतारी. संदीप भाई आणि विष्णूभाई यासारख्या सर्वसामान्य माणसाला उमेदवारी देऊन चळवळीतल्या व्यक्तीला चांगला न्याय केला संदीप भाईंनी.
अच्छा.
हा, आणि त्यांचं काम आहे.
अच्छा, किशोरप्पाचे काय काय काम आहे?
सर्व किशोरप्पांनी चांगले काम केलेले आहेत, लोकांच्या संपर्कात आहे, रस्ते नाले आहेत, चांगले काम केलेले आहे. संघटनेच्या माध्यमातून चांगलं काम आहे. समाजकारणात राजकारणात दोन्हीही कामं चांगले आहेत. किशोरआप्पाचे शेख बब्बू म्हणून आहे नऊ नंबरमध्ये, शेख बब्बूने बी चांगले काम केलेले आहे. घरकुलापासून राशन कार्डपर्यंत त्यांनी बी काम केलेले आहे. आणि तिन्ही साखळी संदीप भाईचा पॅनल निवडून येणार आहे पूर्ण.
मग हे जे yogesh kshirsagar राष्ट्रवादी ajit pawar सोडून भाजपमध्ये गेले, त्याचा परिणाम नेमका कसा होईल इकडे?
तुतारी चलल साहेब,
त्याच्यामुळं तुतारीला फायदा होईल,
फायदा होईल, शंभर टक्के होईल आणि मतदार तुतारीलाच मत करील.
तुम्हाला काय म्हणायचं?
आम्ही वार्ड क्रमांक एक मधून येतो इथे अक्षय भैया
अक्षय भैया म्हणजे
जाधव तुतारीगड.
तुतारी.
हो, वार्ड क्रमांक एक.
वार्ड क्रमांक एक, आणि नगराध्यक्ष म्हणून कोण?
विष्णू वाघमारे यांचं नाव पण आहे, आंबेडकर चळवळीतले आहेत ते, त्याच्यामुळे आम्ही त्यांना मतदान करणार.
बरं, आंबेडकर चळवळीमध्ये पप्पू कागदे यांना डावललं गेलं, अजिंक्य चांदणे यांना डावललं गेलं, नेमकं त्या गोष्टीचा परिणाम या निवडणुकीत कसा होईल?
आणखी त्यांची मिटिंग ठरायची, पण सध्याला तरी विष्णू भैयांचं नाव पुढं आहे.
काय म्हणते प्रभाग एक मध्ये काय वाटतंय?
प्रभाग एक ह्या वेळेस प्रस्थापितांना घरी बसवणार आहे.
कोण प्रस्थापित सगळेच आहे?
प्रस्थापित जाधव कंपनी.
बरोबर बरोबर, म्हणजे तुमच्या लोकल पुरतं म्हणताय तुम्ही.
हा, लोकल बोर्ड.
अच्छा, मग कोणाला आणणार आहे बाहेर?
आता नवीन चेहरा आहे नवनाथ शिंदे, अजय जाधव यांच्या बारे थोडी चर्चा चालू आहेत वार्डामध्ये
हम्म. हा,
आणि सर्वांनी त्यांचेच मागं उभं राहायचं ठरवलं लोकांनी.
अच्छा, त्यांनी काय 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 कामं केले लोकांसाठी की जे ते लोकांच्या मनात येतील?
आता प्रत्येक वेळेस नवनाथ शिंदे मित्रमंडळातर्फे कोविडपासनं ते आत्तापर्यंत भरपूर लोकांसाठी कार्य केलेलं आहे. त्यामध्ये कोरोना किट आहेत, त्यानंतर सॅनिटायझर फवारणी केलेली आहे.
जे गरजू लोकांना रक्तदान रक्तदानाचं शिबिर घेऊन लोकांना आपलं जी जेवढी काही मदत होईल तेवढं ते त्या मित्रमंडळामार्फत झालेलं आहे.
बरं बरं. आणि नगराध्यक्ष मधून कोण मग आता तिथं बी प्रस्थापित बाजूला काढायचे का?
आता आमच्या पक्षाचं तर नगराध्यक्ष नाही आहे कोणी, आम्ही कोणाला काय म्हणणार आहोत?
बर, तरी पण तुमच्या डोक्यात काहीतरी असेल.
ब- तर सर्वानुमते आता वार्डामध्ये लोक नागरिकांशी चर्चा करून बोलू काय काय
काय नेमकं तरी चर्चा काय असं ना, गपचूप गप तुमच्या पद्धतीचं काय
नाही सर, आता प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने सांगतं, कोणाचं काय पकडायचं. आता आमचं आहे तवळणबाई गोरे म्हणून
म्हणजे ते पोलीस बॉय
हा पोलीस.
कैसा इलेक्शन का वातावरण
क्या बोलने के लिए
जो है बोलने का, जो दिल में है खुला खुला बोलने का, उसमें क्या है?
क्या बोलेंगे दिल में का?
इलेक्शन का वातावरण क्या है? नगर अध्यक्ष बोल के कौन अच्छा लग रहा है, नगर सेवक बोल के किसकी हवा है?
हमारा नौ नंबर एक ही है, बब्बू तुतारी.
अच्छा, और नगर अध्यक्ष बोल के?
तो वाघमारे.
अच्छा, और नगर सेवक बोल के तुतारी?
तुतारी.
तुतारीच क्यों?
तो हमारे गली का बच्चे है, हक हक से हम संदीप भाई आदमी काम कर रहा अच्छा है. संदीप भाई का है करके उधर से.
दादा कुठले? बीड. कोणता वार्ड आहे?
क्रमांक नऊ नऊ.
नऊ मध्ये काय म्हणते वातावरण?
वातावरण चालू आहे.
काय चालू आहे, कुठं चालू आहे, कोणाचं चालू आहे?
बब्बू मेंबर तुतारी चालू आहे.
तुतारीचं. आणि वर नगराध्यक्ष म्हणून
तुतारीच येणार आहे वर.
का हो, काय नेमकं काय वाटतंय, तुतारी का?
नाही का, आमचे काम होते.
अच्छा.
हा, आमचे काम म्हणजे संदीप भैयाचे बी त्यांना निवडून दिला तुतारीवर.
अच्छा.
आमचे काम जे जिथं झाले तिथं जाणार आम्ही.
बरोबर. काय असे काय काय काम असतात आपले सामान्य?
आमचे बाकी बाकी काय सामान्य कामं म्हणजे घरकुलाचे कामं असते, याचे कामं असते, कोणते बी कामं निघत आहेत नगरपालिकामध्ये कामं निघत आहेत.
हो हो, त्यावेळी संदीप भैया लगेच मदत करतो.
मग तो काम मग लगेच मदत करतात मग.
अच्छा, मग
मग जे आपल्याला दौडून येतात त्यांना आपण कशाला सोडायचं मग?
अच्छा, अगदी बरोबर.
हा, मग
म्हणजे दोन्हीकडे तुम्ही तुतारीला शिक्का मारता.
तुतारीलाच ना.